नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता तेजसने आपल्या मानसीसाठी मसाला दूध जे आहे ते आणलेलं असतं. तेव्हा आता मानसी बोलते की काय आणलं तुम्ही ह्या ग्लासमध्ये? तर तेजस बोलतो की अहो मसाले दूध आणलंय, आता सत्यनारायण महापूजा झालेली आहे, त्यामुळे म्हटलं चला आता लकी चार्मसाठी हे दूध घेऊन जावं म्हणून हा दुधाचा ग्लास घेऊन आलो, बाकी काही नाही असं पण तेजस आता या मानसीला बोलतो. तर मानसी भडकते. मानसी बोलते की तुम्हाला कोणी सांगितलं होतं ते दूध आणायला, ठेवा तिकडे टेबलवर असं पण मनुताई ही आता जी आहे ती आपल्या तेजसला बोलत असते. आता तेजस ते जे काही दूध घेऊन आलेला असतो ते टेबलवरती ठेवतो आणि बोलतो की अहो असं नाही लकी चार्म, मनामध्ये भावना डोक्यामध्ये विचार, माझ्याकडे खूप सॉलिड विचार आहे बरं का, खाली बसू कमी ही उशी क्लिअर करून देतो तुम्हाला असं म्हणत आता इकडे हा तेजस जो आहे तो इकडे समोर बसतो आणि ही जी काही आपली मानसी आहे त्या उशीच्या कवरमध्ये ती उशी हळूच घालत असते आणि आपल्या ह्या तेजसने तो कवर पकडलेला असतो. आता इकडे तेजस लगेच आता ह्या मनुताईला बोलतो की तुम्हाला बाळाला कपडे कसे घालायचे ते माहीत आहे का? तर आता इकडे मनुताई बोलते की नाही ना, नाही ना राष्ट्रहित मला माहीत. आता इकडे आपले जे काही दोन्ही हात आहे ते ह्या तेजसने त्या उशीच्या कवरच्या कोपऱ्यामध्ये घातलेले असतात आणि आता ही मानसी जी आहे ती हळूहळू त्यावर उशी ठेवून आता इकडे तेजस हळूच ती उशी जी आहे ती त्या कवरमध्ये घालतो. तेवढ्यामध्ये इकडे आता मानसी बोलते की ही तर खूपच सॉलिड आयडिया आहे तुमची हो. तेवढ्यामध्ये आता अगदी छान प्रकारे हा उशीचा कवर जो आहे तो उशीमध्ये घातलेला असतो. आता इकडे तेजस लगेच बोलतो की बघितलं ना माझं टेक्निक कसं आहे ते? तर मनुताई बोलते की हो. तर दुसरीकडे सुनंदा ही रूममध्ये जाऊन बसलेली असते. तात्या ही सुनंदाला समजावत असतात. तात्या बोलतात की अगं असं भरल्या ताटावरून कधीच उठायचं नाही आहे. तर आता सुनंदा बोलते की सत्यनारायण झाला, वाटलं होतं चांगलं होईल म्हणून, परंतु कसलं काय, नुसतं म्हणायला कुटुंब आहे परंतु एकत्र नाही आहे ते कुटुंब असं सुनंदा ही आपल्या तात्यांना सांगत असते. तात्या बोलतात की जाऊ दे सुनंदा, तू नको टेन्शन घेऊ. अगं मनुताईला तू ज्या विश्वासाने माफ केलं होतंस विश्वास जो आहे तो कायम ठेव. मनुताई नक्कीच या घराला पुन्हा एकत्र आणेल आणि तुला हवं तसं घराला घरपण पण मिळवून देईल आपली मनुताई असं पण तात्या ह्या सुनंदाला बोलत असतात आणि स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरवत असतात. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की अहो तुम्ही हे काय करताय? तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अगं माझी बायको आहे ना, तिला प्रेमाने घास भरवतो, बाकी काय असं तात्या हे आपल्या ह्या सुनंदाला बोलतात आणि तिला प्रेमाने जेवण भरू लागतात. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की मी जेवते, तुम्ही पण बसा इथे आणि जेवा. तेवढ्यामध्ये इकडे आता तात्या बोलतात की मनुताई घरी आली तर माझी काळजीच मिटली.
आता मी माझ्या विठ्ठलाला भेटायला मोकळा. आषाढी एकादश आलेली आहे, मला वारीला जायचं आहे, उद्याच निघावं लागेल, तयारी करावी लागेल. तुला बरं नाही आहे, नाहीतर तुलाही बरोबर न्यायचं होतं माझ्या डोक्यामध्ये, असंही तात्या जेव्हा आता ह्या सुनंदाला बोलत असतात तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की एकदा आपल्या घरामध्ये छोटा तेजस आला ना, मी नक्कीच आता पुन्हा पुढच्या एकादशीला मी आषाढी वारीला येणार, असं पण इकडे ही सुनंदा जी आहे ती तात्यांना सांगत असते. तर तात्या तर खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे आता मनुताई पुन्हा तेजसला हाताशी धरून त्या दुसऱ्या उशीला पण असंच कवर घालत असते. आता इकडे तेजस लगेच बोलतो की मला काही thank you बोलू नका बरं का, कारण फ्रेंडशिपमध्ये हे असं चालूच असतं. त्यानंतर आता तेजस लगेच बोलतो की आपण दोघांनी जर अशी एकमेकांना साथ दिली तर काहीच होणार नाही बरं का. तर आता ही मनुताई बोलते की हे बघा, मला तुमच्या मदतीची गरज नव्हती. त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की तुम्ही माफ केलं यातच मला खूप मोठं समाधान आहे. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की मी तुम्हाला माफ केलेलं नाही आहे, फक्त ह्या चार भिंतींच्या आतमध्ये आपलं कुठलंच नातं नाही आहे, असं जेव्हा मानसी ही तेजसला बोलत असते त्यावर तेजस बोलतो की अहो लकी चार्म, तुम्ही असं काय बोलता, प्लीज असं काही बोलू नका, तुम्ही माझ्या मनामध्ये बसले आहेत, असं बोलल्याने मला त्रास होतो, असं पण आता तेजस या मनुताईला समजावत असतो. त्यानंतर आता मनुताई बोलते की माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी भावना आहेत हे बरोबर आहे, परंतु मी नाही विसरू शकत की माझ्या वडिलांना तुमच्यामुळे किती त्रास झाला, त्याचा मला त्रास होतो, बाकी काही नाही, असं मनुताई ही तेजसला सांगते. आपल्याला हे नाटक करायचं आहे ते फक्त गायत्रीसमोर करायचं आहे, त्यामुळे आपण नवरा बायको आहेत हे फक्त आपल्यालाच माहीत. तुम्हाला माहीत आहे का, गायत्री वहिनीने तुम्हाला मनोरुग्ण ठरवून अख्खं घर त्यांच्या ताब्यामध्ये घेतलं असतं, काय करायचं होतं मग? त्यामुळे मला तुमची मदत करणं भाग पडलं, असं पण इकडे मनुताई जी आहे ती आपल्या तेजसला बोलत असते. मी ह्या घरांसाठी आणि ह्या घरातील माणसांसाठी सर्व करायला तयार आहे. गायत्रीच्या मनामध्ये जो काही राग द्वेष आहे तो बाजूला काढायचा आहे, मला पुन्हा सर्वांना एकत्र आणायचं आहे, असंही मनुताई आता तेजसला बोलत असते आणि तेजस आता ह्या मानसीकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता तेजस लगेच आता मानसीकडे बघतो तर मानसी बोलते की धरा तुमचं हे आथरून झोपा, तुम्हाला कुठे झोपायचं तिथे, असं पण मानसी जेव्हा तेजसला बोलत असते त्यावर तेजस आता मानसीकडे बघतो आणि लगेच बाहेर झोपायला जातो. आता जेव्हा तेजस हा बाहेर झोपायला जातो तेव्हा आपली मानसी जी आहे ती बेडवरती बसते आणि विचार करू लागते. इकडे तेजस हा बाहेर झोपायला आलेला असतो, तेवढ्यामध्ये हा विनोद जो आहे त्याचं लक्षच असतं, याने ह्या दोघांमधील बोलणं ऐकलं असतं. विनोद बोलतो की कोण आहे का, इथे तर कुणीच नाही, आत्ता कुणीतरी बाहेर गेल्यासारखं दिसलं मला, असं विनोद आता आपल्या मनाशी बोलत असतो. आता हा जो काही विनोद आहे तो एकटाच बडबडत असतो आणि आपल्या मनाशी बोलतो की मानसीने तर आज बासुंदी बनवली होती, परंतु मला खायला पण मिळाली नाही, असं पण विनोद आता बडबडत असतो. दुसरीकडे आता हा तेजस जो आहे तो बाहेर येऊन बसलेला असतो. तेजसला आता मानसी या गायत्रीला काय काय बोललेली असते हे सुद्धा सर्व आठवत असतं आणि त्याच गोष्टीचा विचार आता तेजस करत असतो. तेजस बोलतो की खरोखर लकी चार्मने माझ्यासाठी जे काही केलेलं आहे ते खरोखर एक नाटक होतं, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ही मनुताई जी असते ती घरात गेलेली असते आणि ती घरात आता आपल्या बाबांच्या फोटोजवळ जाऊन उभी राहिलेली असते. तिला आता सर्व बोलणं ह्या आपल्या तेजसचं आठवत असतं. तेजस बाबांशी कशा प्रकारे बोलत होते हे सुद्धा सर्व आता मनुताईला आठवतं. आता ह्या आपल्या बाबांच्या फोटोच्या जवळ या तेजस आणि मानसीच्या लग्नाचे जे काही फोटो असतात हे सर्व भिंतीवरती आपल्या तेजसने लावलेले असतात. आता मनुताई त्या फोटोजवळ जाऊन उभी राहते आणि अगदी बारकाईने सर्व काही फोटो बघत असते. त्यानंतर आता तेजस आणि मानसी त्या लग्नामध्ये एकमेकांच्या जवळ कसे होते, तेजसने आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कशा प्रकारे घातलं होतं हे सुद्धा सर्व मनुताईला आठवतं. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो बाहेर येऊन बसलेला असतो, त्याला झोप लागत नसते. त्याला सुद्धा सर्व या मानसीच्या आठवणी आठवत असतात. जे काही थोडं तुझं आणि थोडं माझं हे छान प्रकारे म्युझिक जे आहे ते इथे लावण्यात आलेलं आहे. आणि इकडे मानसीला सुद्धा आता तेजसची आठवण येत असते, ती त्या फोटोवरून हात फिरवत असते. तर आता तेजस जो आहे तेजस आता इकडे पुन्हा घरामध्ये येतो. घरामध्ये येतो तर मनुताई त्या फोटोसमोर उभी असते हे तेजसने बघितलेलं असतं. तेजस आता पुन्हा या मानसीला बोलतो की लकी चार्म, आपल्यामध्ये नेमकं काय नातं आहे? तुम्ही मला एवढ्या संकटातून वाचवलंय आणि हे नातं जर तुम्हाला मान्य नसेल तर हे फोटो जे लावलेले आहेत ना भिंतीवरती लग्नाचे ते आपण काढून टाकूयात. तेवढ्यामध्ये मानसी बोलते की हे बघा, मी ह्या घरासाठी फक्त आज इथे आले आहे. तर आता इकडे तेजस बोलतो की नवरा बायकोचं जे काही नातं आहे ते तुम्हाला जर मान्य नाही आहे तर मग तुम्ही कुठल्या नात्याने इथे आलात, असं पण आता तेजस जो आहे तो मानसीला बोलत असतो. तर आता मानसी ही तेजसला बोलते की मी आता नाही बोलणार तुमच्याशी, झोपा, गुड नाईट. तर इकडे तेजस पुन्हा बोलतो की गुड नाईट गुड नाईट, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही झोपा, मी बडबडतोय. तेवढ्यामध्ये तेजस पुन्हा बोलतो की हे बघा लकी चार्म, आपण जेव्हा हे नवरा बायकोचं नातं निभावतोय फक्त आपण नवरा बायकोसारखे राहत नाही, ते ही फक्त एक सिच्युएशनशिप आहे. तेवढ्यामध्ये मनुताई बोलते की काय सिच्युएशनशिप? तेवढ्यामध्ये इकडे ही मनुताई जेव्हा असं बोलते तेव्हा आता तेजस बोलतो की आपण फक्त रिलेशनशिपमध्ये राहतो, आपण आवडतो पण एकमेकांना, मग आपण का नवरा बायकोसारखे राहत नाही बरं?
ओ सिच्युएशनशिपमध्ये कसं असतं, आपण दोघे एकमेकांना आवडतो, परंतु मी तुम्हाला नाही आवडत ना, मग ही कसली सिच्युएशनशिप? मी तर तुमच्यावर खूप प्रेम करतो, असं पण तेजस आता ह्या मनुताईला बोलत असतो. तर मानसी लगेच उठून बसते. मानसी लगेच या तेजसला बोलते की तुमची काय बडबड चालू आहे ही, नेमकं काय सिच्युएशनशिप काय चाललंय किती वेळचं, असं पण इकडे ही मानसी आता तेजसला बोलत असते. आता हा विनोद जो आहे तो रात्रीच्या वेळी किचनमध्ये येऊन ती बासुंदी खात असतो, पित असतो. तेवढ्यामध्ये आता खूप मोठा एक चमचा त्याने घेतलेला असतो आणि एक भांडं पण खूप मोठं घेतलेलं असतं आणि त्यामध्येच आता ती बासुंदी तो पित असतो आणि एकटाच खूप खुश होऊन बडबडत असतो. दुसरीकडे आता विनोद आणि मानसी हे पण रात्रीच्या वेळी दोघे एकमेकांशी बोलत असतात. आता हा विनोद जो आहे तो हळूच या मानसी आणि तेजसच्या रूमच्या जवळ येऊन हे सर्व ऐकत असतो. हा काय प्रकार आहे तेच मला काही कळेना, असं पण इकडे हा तेजस जो आहे तो ह्या मनुताईला बोलत असतो. तर आता मनुताई बोलते की हे बघा, बाहेर आपण सर्वांसाठी फक्त नवरा बायको आहेत. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की इथे तर एकत्र राहतो आपण आणि मग ते बाकीच्यांना का दाखवायचं नाही, असं पण इकडे आता हा तेजस जो आहे तो ह्या मानसीला बोलत असतो. आता इकडे मानसी बोलते की अहो नेमकं काय चाललंय तुमचं, मला तर काही समजेना. तर आता इकडे तेजसला ही मनुताई बोलते की तुम्ही कशासाठी हे कॉम्प्लिकेटेड करताय, हे ते जेवढे टर्म्स आहेत ते नेमकं कुठून शिकलात तुम्ही, असं पण इकडे ही मनुताई जी आहे ती तेजसला विचारत असते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मी थोडा विचार केला आणि त्यानंतर ठरवलं की नेमकं आपण एकत्र राहतो, आपली एक टीम आहे, आपण एकमेकांसाठी एवढं काही करतो, मग मला एक म्हणायचं की तुम्ही असं का करता, असं पण इकडे हा तेजस जो आहे तो ह्या मनुताईला बोलत असतो. मला तर कळतच नाही की नेमकं आपलं नातं काय आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे मनुताई जी आहे ती आपल्या तेजसला बोलते की सुरुवातीला तर आपल्यामध्ये फक्त मैत्रीच होती, त्याच नात्यामुळे मी तुम्हाला मदत केली, बाकी काही नाही. तर आता इकडे तेजस लगेच बोलतो की काय मैत्री का? तेवढ्यामध्ये इकडे आता हा विनोद जो आहे तो ह्या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यानंतर इकडे आता हा विनोद जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मला हे सर्व गायत्री दीदीला सांगायला हवं, कारण यांच्यामध्ये जे काही नातं आहे ना ते काहीतरी वेगळंच आहे, असं पण इकडे आता हा विनोद जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. तर आता दुसरीकडे तेजस जो आहे तो पुन्हा ह्या मनुताईला बोलतो की मनुताई अहो ऐका ना, मी काय म्हणतो तुम्हाला. तर आता मानसी उठते आणि दुसरीकडे जाऊन उभी राहते. मानसी बोलते की मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे, प्लीज तुम्ही माझ्या मागे लागू नका. तर आता इकडे हा विनोद जो आहे तो सर्व बघत असतो. तेवढ्यामध्ये आता हा तेजस जो आहे तो मनुताईला थोडंसं खुणावून सांगतो की ते बघा विनोद ऐकतोय. आता विनोद तेवढ्यामध्ये आता ह्या मानसीला दिसतो आणि आता मानसी लगेच आता तेजसला बोलते की हो आपण नवरा बायको आहेत. तर आता विनोद लगेच आपल्या मनाशी बोलतो की यांनी मला बघितले वाटतं, आता यांचं नाटक जे सुरू आहे ते मी ऐकले, परंतु यांनी जर मला बघितलं असेल तर माझं काही खरं नाही, असं हा विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. तेजसला खूप राग येतो. तेजस आता इकडे लगेच या आपल्या मनुताईला बोलतो की गायत्री वहिनीचा हा पिळका इथे काय करतो असं पण इकडे तेजस या मनुताईला बोलत असतो. त्यानंतर आता मानसी बोलते की एक काम करा, तुम्ही इथे झोपा. त्यावेळेस इकडे आता ही मनुताई जी असते ती आता ह्या तेजसला बोलते की तुम्ही अजिबात बाहेर जायचं नाही झोपायला, समजलंच का? तर आता इकडे तेजस आता ह्या मानसीकडे बघतो. तेजसला ही मानसी बोलते की तुम्ही आता वरती झोपा, मी इकडे खाली झोपतो. त्यावेळेस आता इकडे मानसी जी आहे ती आपल्या हातामध्ये चटई घेते, परंतु आता तेजस काही ऐकायला तयार नसतो. तेजस बोलतो की अहो तुम्ही झोपा ना वर, मी खाली झोपतो. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीच का? तर आता इकडे तेजस आणि मानसी यांच्यामध्ये चांगली झटापट सुरू असते. इकडे तेजस खूपच खुश होऊन मानसीला पुन्हा बोलतो की अहो प्लीज झोपा ना तुम्ही वर. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की तुम्ही ऐकत का नाही ते? आपण नाटक करतोय ना, हे आपल्याला दाखवून नाही द्यायचं सर्वांना, तुम्ही का ऐकत नाही? असं पण इकडे तेजस जेव्हा बोलतो तर आता मानसी ही लगेच तेजसकडे बघते. तेजस लगेच खाली झोपून घेतो आणि मानसी आता तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की जाऊ द्या, कुठलं आणि कुठलं तरी नातं आहे ना आपल्यामध्ये, मैत्री जरी नसेल तरी नवरा बायकोचं नातं नक्कीच आहे आपल्यामध्ये, असं पण इकडे तेजस जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. खाली झोपलेली असते तेव्हा मानसी त्या भिंतीवरचे सर्व काही फोटो जे लावलेले असतात ते बघत असते. तेजस या मानसीला गुड नाईट असं बोलतो तर मानसीसुद्धा तेजसला गुड नाईट असं बोलते. तर आता दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. मानसीला काही झोप लागत नसते. मानसी ही उठते आणि वळून बघते तर तेजस खाली झोपलेला असतो. आता मानसी ही आपल्या मनाशी बोलते की खरोखर किती चांगले आहेत हे, यांचं जे काही प्रेम आहे ते खूप आहे माझ्यावर आणि माझंही खूप प्रेम आहे या यांच्यावर, असं पण ही मानसी आपल्या मनाशी बोलते. बघायला मिळते की आता उद्याच्या भागामध्ये मनुताईने आपल्या ब्लॅकबोर्डवरती लिहिलेलं असतं की ह्या घरामध्ये कुणी सकारात्मक विचार जे आहेत ते करायचे नाही ते, आणि येणाऱ्या ह्या आषाढी एकादशीला हे सर्व आपल्याला करायचं आहे असं मनुताईने सर्वांना बजावून सांगितलेलं असतं. तिथे गायत्री असते, ती तर लगेच डोक्यालाच हात लावते, कारण गायत्रीला या मानसीचा जो काही विचार आहे हा पटलेला नसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.